नमस्कार ताईनो, अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी राष्ट्रीय जंतनाशक दिन चार डिसेंबर ते दहा दहा डिसेंबरपर्यंत आशा स्वयंसेविका किंवा प्राथमिक आरोग्य केंद्र यांनी सर्व मिळून जनजागृती करायचं. जनजागृतीसाठी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले. ही लिंक तुम्ही काय करायचे, प्रत्येक तुमच्या गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा तुम्ही एक सेपरेट ग्रुप असेल त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती ही लिंक सेंड करायचे आणि जनजागृती करायचे. जनजागृतीसाठी कोणकोणते प्रश्न आहेत ते आपल्याला सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, आशा, अंगणवाडी शिक्षक या सर्वांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर जनजागृती करण्यात यावी. तसेच आरोग्य कर्मचारी यांच्यामार्फत त्यांच्या उपकेंद्राच्या गावातील ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून जनजागृती होईल. जंतनाशक मोहीम मोहीम विषय I C I C जनजागृती साहित्य क्रिएटिव्ह ऑडिओ व्हिडिओ खालील लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे.
राज्यात दहा डिसेंबरला जंतनाशक गोळी आवश्यकता.
विविध माध्यमातून जसे स्थानिक वाहिनी, सोशल मीडिया, व्हॉट्सअप ग्रुप व जनजागृतीसाठी याचा वापर करावा.
सार्वजनिक आरोग्य.
सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन. ही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही लिंक टॅप करून कॉ कॉपी करून तुम्ही ग्रुपवर शेअर करायचे आणि जनजागृती करायचे. आपल्याला सर्व डिटेलमध्ये बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न बघायचे. बघा, तर प्रश्न पहिला आहे या ठिकाणी जनजागृतीसाठी. बघा, लोकांना आतड्यातील जन जंताचा संसर्ग कसा होतो? तर याचं उत्तर काय आहे, मातीतून होणारे संस जंत संसर्ग हे मातीमध्ये मिसळल्यास मानवी विष्ठेतील अंड्यातून होते. हे सर्व साध साधारण येथे अस्वच्छता असते किंवा कमी स्वच्छतेच्या ठिकाणाहून प्रसारित होते. दुसरा आहे बघा, दुसरा प्रश्न आहे राष्ट्रीय जंतनाशक दिन. प्रश्न आहे, या रोगाचा प्रसार कसा होऊ शकतो? उत्तर आहे, दूषित मातीत खेळल्याने, दूषित पाणी प्यायल्याने, भाज्या नीट स्वच्छता न दूध खाल्ल्यामुळे दुधा खाल्ल्यामुळे, भाजी व्यवस्थित न शिजवल्यामुळे हा रोग होतो. या रोगाचा प्रसार कसा होतो? जंतनाशक. तर हे आपण स पाहिलं. नंतर दुसरा प्रश्न आहे बघा, राष्ट्रीय जंतनाशक दिन आपण आपण जंताच्या पा ज जनता जंताचा पार प्रादुर्भाव कसा रो रोखू शकतो?
तर दुस उत्तर आहे शौचालय जन आपल्याला आपण जंताचा प्रादुर्भाव कसा रोखायचं ते आपल्याला जनजागृती करायचं, हे सर्व या त्या लिंकमध्ये दिले. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, हे सर्व ऑडिओ व्हिडिओ सर्व त्या ठिकाणी दाखवण्यात आले. शौचालय जणू आल्यावर आणि जेवण अगोदर साबणाने हात स्वच्छता धुतावे. दुसरा आहे शौचालय वापर करणे व शौचालयाची स्वच्छता राखणे. तिसरा आहे चप्पल बूट वापरणे. चौथा आहे सुरक्षित आणि स्वच्छता पाणी पिणे. पाचवा आहे अन्न झाकून ठेवणे. सहावा आहे नखे नेहमी स्वच्छता नेहमी ठेवणे व नियमित कापणे. सातवा आहे भाज्या, फळे आणि सलाड सुरक्षित आणि स्वच्छता पाण्यात धुणे. दुसरा प्रश्न आहे जंताच्या प्रादुर्भावाने बालकांचा पोषण आरोग्यावर काय परिणाम होतो? तर उत्तर आहे रक्तातील लोह आणि प्रथ प्रथिनाची कमतरता निर्माण होते. आतड्यातून पोषक पोषक घटकाचे शोषण होत नाही. अतिसार, जुलाब होणे आणि शरीर कमकुवत होते. तिसरा प्रश्न आहे जन जंताच्या प्रादुर्भावाने बालकांच्या मुलांच्या विकासावर आणि शिक्षणावर कसा परिणाम होतो? तर उत्तर आहे मुले सारखी आजारी पडतात, मुलांची वाढ खुंटते, शिक्षणात त्यांचे लक्ष लागत नाही, गैरहजेरीचे प्रमाण वाढत असते. राष्ट्रीय जंतनाशक दिन. लहान मुलांसाठी कोणते जंतनाशक औषध दिले जाते? तर बघा या ठिकाणी उत्तरसुद्धा देण्यात अल्बे अल अल्बेंडाझोल नावाची गोळी वापरली जाते. ही हो ही गोळी संपूर्ण जगात आतड्यातील संसर्ग कमी करण्यास वापरली जाते. मुलांच्या वयानुसार औषधाचे प्रमाण निश्चित केले जाते. दुसरा प्रश्न आहे जंतनाशक औषधाचे काही दुष्परिणाम आहे. जंतनाशक औषधामुळे होणारे परिणाम दुष्परिणाम म्हणजे सौम्य प्रमाणात चक्कर येणे, मळमळ होणे, उलटी किंवा डोकेदुखी यांचा समावेश आहे. हे सर्व लाभार्थ्याच्या शरीरात जंत जंत संसर्गामुळे व त्यांच्या होणाऱ्या औषधाच्या परिणामामुळे होतो. हे दुष्परिणाम थोड्याच वेळात नाहीसा होतात. बघा हा जनजागृती दिवस आपल्याला चार डिसेंबर ते दहा डिसेंबरपर्यंत जनजागृती दिवस ज जनजागृती करायचे. हे प्रश्न मांडायचे किंवा तुम्ही ग्रुपलासुद्धा शेअर करू शकता आणि जनजागृती करू शकतात. आतड्याच्या जंत जो दोष म्हणजे काय? तर जंत परजीवी असतात, हे मनुष्याच्या आतड्यामध्ये राहून त्यांच्या अन्नावर ज जगतात. आपल्या शरीरासाठी असलेले पोषक तत्व हे जंत शोषण घेतात व यामुळे रक्तक्षय व कुपोषित वाढते. दुसरा प्रश्न आहे राष्ट्रीय जंतनाशक दिन म्हणजे काय? आता राष्ट्रीय जंतनाशक दिवस काय असेल, भरपूर लोकांना प्रश्न पडला असेल, तेही तुम्ही या ठिकाणी सर्व बघू शकतात. तर राष्ट्रीय जंतनाशक दिन सर्व एक ते एकोणावीस वर्ष वयोगटातील मुला मुलींना एकत्र एकाच वेळी जंतनाशक गोळी जाईल की ही गोळी सर्व शासकीय, खाजगी शाळा आणि महाविद्यालय आणि अंगणवाडी केंद्रामध्ये सर्व मुली मुलींना दिली जाईल. तर बघा वर्ष वय बघायचं, एक ते एकोणावीस वर्ष वयोगटातील मुला मुलींना एकाच वेळी जंतनाशक गोळी जाईल. ही गोळी सर्व शासकीय, खाजगी शाळा आणि महाविद्यालय आणि अंगणवाडी केंद्रामध्ये सर्व मुला मुलींना दिली जाते.
दुसरा प्रश्न आहे, काही मुले आजारी दिस दिसत नसले तरी सर्वांना एकसारखे जंतनाशक गोळ्या का दिल्या जातात? तर बघा, जंत बाधेचा दुष्परिणाम लगेच दिसू शकत नसला तरी दीर्घवंशी नंतर मुला मुलींमध्ये यांचे दुष्परिणाम दिसू शकतात. जंतनाशकाची गोळी सुरक्षित असल्यामुळे सर्व मुलांचे जंतनाशक करणे योग्य आहे. दुसरा प्रश्न आहे, जेवण न करता करताही मुलांनी जंतनाशक गोळी घेणे सुरक्षित आहे का? तर उत्तर आहे, जेवण न करता जंतनाशक गोळी उपाशी पोटी घेतल्यास काही हरकत नाही. बघा ताईनो, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना हे प्रश्न उत्तर माहीत नसेल तर हे एकदा व्हिडिओ नक्कीच बघायचं आणि लोकांना व्हॉट्सअप ग्रुपवर कुठेही तुम्ही जनजागृती करायचं आणि शेअर करायचं आणि गोळी कोणती द्यायची ते आरोग्य विभाग तुमचे त्या ठिकाणी चार डिसेंबर तर दहा डिसेंबरपर्यंत त्या ठिकाणी तुमचं आरोग्य कर्मचारी त्या ठिकाणी असेल आणि ही गोळी गोळी दिली जाणार आहे. आता कोणत्या वयाच्या मुलांना दिली जाते हेच आपण पाहिलं. पुढे बघा, वारंवार विचारले प्रश्न, आजारी मुला मुलींना जंतनाशकची गोळी देऊ शकतो का? आता हे बघा, कोणत्या मुलांना गोळी देऊ शकतो का असं म्हटलं या ठिकाणी, तर आजारी मुलांना देऊ शकतो का? तर उत्तर आहे, जर मुलं मुले आजारी असतील तर त्यांना जंतनाशकची गोळी देऊ नये. बघा, मुलं मुली जर आजारी असेल तर कोणाला द्यायचं? आजारी असतील तर त्यांना जंतनाशकची गोळी देऊ नये. लाभार्थ्यांची प्रकृती असामान्य असल्यास जंतनाशकाची गोळी द्यावी. आता कोणकोणाला कोणतं काय द्यायचे तर सर्व डिटेलमध्ये दिले. अंगणवाडी सेविका मदतनीस ताईनो हे सर्व व्यवस्थित बघून घ्यायचं आणि कोणत्या मुलांना कोणत्या मुलींना कोणत्या हे सर्व गोळी द्यायचे सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. हा प्रश्न आहे, जंतनाशक गोळी घेतल्यानंतर मुला मुलींना नकारात्मक प्रतिक्रिया किंवा त्यांच्यावर प्रतिकूल परिणाम झाल्यास शिक्षकांची अशा आशा अंगणवाडी कार्यकर्त्यांनी काय करावे? तर बघा, तुम्ही जर गोळी दिली असेल किंवा त्यांच्या प्रतिकूल परिणाम झाला असेल तर शिक्षकांनी अशा अंगणवाडी कार्यकर्त्यांनी काय करावे? असे काही झाल्यास ताबडतोब एकशे चार टोल फ्री क्रमांक एकशे आठचा वापर करावा. नजदीकच्या आरोग्य संस्थेला लाभार्थ्यांना घेऊन जावे. आवश्यकतेनुसार टोल फ्री क्रमांक एकशे आठचा वापर संदर्भ संदर्भ सेवेसाठी करावा. तर बघा, काही परिणाम झाला असेल तर तुम्हाला टोल फ्री नंबर एकशे चारवरती कॉल करायचं, एकशे आठवरती कॉल करायचं, लवकरात लवकर ते त्या ठिकाणी कळवायचं आहे. अल्बेंडाझोल ही लहान मुलांसाठी तसंच मोठ्यासाठी सुरक्षित जंतनाशकाची गोळी आहे, म्हणून एक ते एकोणावीस वय वर्ष वयोगटातील मुलांना शाळा व अंगणवाड्यामधून ही जंतनाशक गोळी देण्यात येते. तर बघा, वयसुद्धा पाडलं आपण आणि कोणत्या ठिकाणी ही गोळ्या दिले जातात. तर अल्बेंडाझोल ही जंतनाशक गोळी शाळा व अंगणवाड्यामध्ये उपलब्ध आहे. चार डिसेंबर रोजी गोळ्या घ्यावा. त्या दिवशी गोळी घेऊ न शकलेल्या मुलामुलींना दहा डिसेंबर रोजी गोळी दिली जाईल. तर बघा, चार डिसेंबर तुम्ही गोळी घेतलं नसेल घेतली नसेल तर त्यांना दहा डिसेंबरला सुद्धा तुम्ही ती गोळी देऊ शकतात.
लक्षात ठेवा, उघड्यावर प शौचालय बसू नये, सभोत सभोवताल परिसर स्वच्छता ठेवा, स्वच्छता पाण्या पाण्याचे फळे व भाज्या धुवा, नखे स्वच्छता ठेवा, नियमित कापा आणि हे सर्व जनजागृती करायचे. चार डिसेंबर रोजी गोळ्या घ्या व त्या दिवशी गोळी घेऊ न शकलेल्या मुला मुलींना दहा डिसेंबर रोजी गोळी दिली जा जाणार आहेत. राष्ट्रीय जंतनाशक दिन केव्हा आहेत तर बघा चार डिसेंबर. अल्बेंडाझोल ही लहान मुलांसाठी तसे मोठ्यासाठी सुरक्षित जंतनाशकाची गोळी आहे, म्हणून एक ते एकोणीस वर्ष वयोगटातील मुलांना शाळा व अंगणवाड्यामधून ही जंतनाशक गोळी देण्यात येते. अल्बेंडाझोल ही जंतनाशक गोळ्या शाळा व अंगणवाड्यामध्ये विनामूल्य उपलब्ध आहे. तर बघा विनामूल्य उपलब्ध आहे. चार डिसेंबर रोजी गोळी घ्यावी व दिवशी गोळी न घेतलेल्या मुला मुलींना दहा डिसेंबर गोळी द्यायचे. राष्ट्रीय जंतनाशक चार डिसेंबर अल्बेंडाझोल ही लहान मुलांसाठी तसे मोठ्यांसाठी सुरक्षित जंतनाशकाची गोळी आहे, म्हणून एक ते एकोणावीस वर्ष वयोगटातील मुलांना शा शाळा व अंगणवाड्यामध्ये ही जंतनाशक गोळी देण्यात येते. राष्ट्रीय जंतना जंतनाशक दिन चार डिसेंबर. जंताचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक दिन एक ते एकोणावीस वर्ष वयोगटातील सर्व मुला मुलींना एकाच दिवशी जंतनाशक गोळी दिली जाईल. ही गोळी सर्व शासकीय खा खाजगी शाळा, महाविद्यालय आणि अंगणवाडी केंद्रामध्ये सर्व मुला मुलींना मोफत दिली जाईल. जंताच्या प्रादुर्भाव रोखण्यासाठी ही काळजी घ्यायची. शौचालयात जाऊन झाल्यावर आणि जेवणाच्या अगोदर साबणाने हात स्वच्छता धुवायचं आहे. हे सर्व डिटेलमध्ये आपण पाहिलं. ताईनो प्रत्येक ग्रुपवरती सेंड करा आणि तुमचा जो आपला ग्रुप असेल स्वतःचा त्या ग्रुपवरती सुद्धा शेअर करा आणि ही जनजागृती करा. आपण चार डिसेंबर ते दहा डिसेंबर, चार डिसेंबरला जंतनाशक दिवस म्हणून त्या दिवशी जनजागृती केली जाते. हे सर्व ठिकाणी असेल तर ही लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहि, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक कॉपी करून तुम्ही त्या ठिकाणी ग्रुपवरती शेअर करू शकता किंवा हा व्हिडिओ शेअर करू शकता आणि जनजागृती करू शकता. आणि कोणकोणते प्रश्न आहेत, कोणते कोणत्या वयोगटातील मुलांना ही गोळी द्यायची आहे आणि ओव्हरडोस झाला असेल, काही परिणाम झाला असेल तर कोणत्या ठिकाणी तुम्हाला कॉल करायचं आहे, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा ताईनो. बघा ताईनो, तुम्ही व्हिडिओ बघता चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही ताईनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणत्या वयाच्या मुलांना गोळी द्यायचे? एक ते एकोणावीस वर्ष वयोगटातील मुलांना ही गोळी द्यायचे. बघा काही वेळेस त्यांच्यावर परिणाम झाला असेल तर तुम्हाला एकशे चार आणि एकशे आठ या नंबरवरती कॉल करायचं आहे आणि लवकरात लवकर ते तुम्हाला त्या ठिकाणी रेफर करायचं आहे. आता ही कोणती गोळी, आपण सर्व प्रश्न पाहिलं, कोणत्या प्रश्नामध्ये काय होतं आणि कोणत्यासाठी आपण ही गोळी दिली जाते आणि सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. ताईनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोचत राहील. बघा, चार डिसेंबर रोजी गोळी घ्या व त्या दिवशी गोळी घेऊन न शिकलेल्या मुलांना कोणत्या दिवशी द्यायचे? दहा डिसेंबर रोजी गोळी द्यायचे आणि कोणत्या वयाच्या मुलांना द्यायचे आणि ओ त्यांना ओव्हरडोस झाला असं वाटतं असेल तुम्हाला तर एकशे चार आणि एकशे आठ या नंबरवरती कॉल करून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.